सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शुद्धतेची व ताजेपणाची हमी पंचकृष्णा डेअरी. आमची दर्जेदार उत्पादने दूध, तूप, खवा, पनीर, पेढा, मँगो लस्सी, शाही लस्सी, मसाला ताक, ताक, दही, बासुंदी, श्रीखंड, आम्रखंड. दैनंदिन दोन वेळेस दूध संकलन, ऑनलाईन पेमेंट सुविधा. दूध संकलन केंद्रांना मिल्क बल्क कूलर व्यवस्था. नवीन एक हजार गायगोठा निर्मितीचे उद्दिष्टे. राष्ट्रीयकृत बँकेमार्फत अर्थसहाय्य, मोफत पशुवैद्यकीय सल्ला, योग्य दरात पशुखाद्य विक्री. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव तीनशे सत्तावन्न शून्य बारा. ठिकाण चितळी रोड, तालुका राहाता, जिल्हा अहिल्यानगर.